अरे तिकडं गवत कसं काय हलताना दिसतंय? कोणीतरी येतंय वाटतं इकडे जंगलाच्या वाटानं. आ दिसला दिसला, यो बिबट्या हाय वय. रातच्याला गावामध्ये जातोय आणि लोकांचं बकरं कोंबड्यावर ताव मारून येतोय. काय रे बिबट्या, कुठे गेला होता तार फाडायला रातच्याला? आ लोकाचं, शेतकऱ्याचं, गोरगरिबाचं बकरं आणि कोंबड्या तुडवाया लय तक्रारी आल्यात बरं का तुझ्या. समजलं का नाही तुला? जरा समजून वाग जरा. अरे कोंडा दादा, काय नाही, जरा चुन्याची पुडी न तंबाखूची पुडी आणायला गेलतो गावामध्ये. लयच तलब झाली म्हणून अं, चला म्हणलं पुडी घेऊन यावा गावातून चुन्याची न तंबाखूची. काय रे, कशाबाई गेलता गावामध्ये? लोकांना, चित्रपटला, कोंबड्यांना त्रास द्यायला आणि त्यांना चुना लावायला गेला होता होय?
अवधनी तो अक्षय खोटं बोलतोय, म्हणतोय का चुनाच्या पुडी तंबाखूची पुडी आणाय गेलताय. खोटं बोलतोय सपशेल तो.
म्हणजे मला माहीत हाय कसा बनवतोय खोटं बोलून आपल्याला तू. कोंडा दादा, जंगलात शिकारच राहिली नाही, उपासमार व्हायला लागली म्हणून गावात जावं लागतंय. मागच्या आठवड्यात एक ससंसुद्धा मिळालं नाही, अक्षरशः उपासच घडला त्या दिवशी. आणि गावात जाणं काय सोपं आहेत का? अहो तिथं माणसाची गर्दी आहे, गाड्यांचा आवाज आहे, अक्षी डोकं भणानून जातं राव माझं. कधी कधी तर मला पळून लावायला फटाके वाजवत्यात, भांडे वाजवत्यात, कधी गोळीबार बी करत्यात. नुसता गोंधळ उडून जातो माझा. आणि कधी कधी पाठलाग बी करत्यात, मग मी करतो परत हल्ला त्यांच्यावर. अरे आपलं घर जंगल विकासाच्या नावाखाली पार वसाड पडलंय, त्यामुळं झाडं नाही, गवत नाही, त्यामुळं शिकार मिळत नाही. मग काय करावं सांग बरं कोंडा दादा, तूच सांग आता काय केलं पाहिजे?
तुझं बी बरोबरच आहे म्हणा, पण आपलं नदीच्या कडाला, वगळीला, वड्याच्या कडाला इकडं जनावरं जरा हुडकावं. आम्ही नाही का इथं जंगलामध्ये शिकार करतो. जरा धोरण धरून लबक लावून बसलं म्हणजे गावतंय काही ना काहीतरी, ससं म्हणा, हरण म्हणा, काय जे सापडल ते सापडतं की नाही.
बरं बरं कोंडा दादा, इथून पुढं तेच करतो मी आता.